घरच्या कुंडीत कोथिंबीर लावताना कोणती काळजी घ्यायला हवी ते पाहूया. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. अनेकांना बागकामाची आवड असते. फुलांपासून ते स्वयंपाकघरात उपयोगी असणाऱ्या रोपांची लागवड घरात अगदी आवडीने आणि हौसेने केली जाते. स्वयंपाकघरात पदार्थाची चव वाढविणारी कोथिंबीर बाहेरून आणल्यावर अगदी एका दिवसात खराब होते किंवा वाळून जाते. मात्र घरातच तुम्हाला दररोज ताजी आणि कोवळी कोथिंबीर मिळाली तर ते अधिक सोयीचे होईल, नाही का? घरच्या घरी कोथिंबीर कशी लावायची आणि तिची काळजी कशी घ्यायची <clears throat> यासाठी घरच्या घरी हा प्रयोग करून पाहूया. तर चला मग मंडळी, एक एक टिप्स पाहूया आपण. नंबर 1, कोथिंबीरीची लागवड करण्याआधी कोथिंबीरीची लागवड करण्यासाठी जुन्या धन्यांचा अजिबात वापर करू नका. त्याऐवजी ताजे किंवा नवीन धने वापरावेत. तुम्ही जर जुन्या धन्याचा वापर केलात तर त्यामध्ये रुजवणं क्षमता कमी असते, परिणामी कोथिंबीर नीट उगवणार नाही किंवा त्या लागवडीचे हवे तसे परिणाम दिसणार नाहीत. नवीन धने कुंडीमध्ये टाकण्याआधी ते हातावर छान चांगल्या रीतीने चोळून किंवा मळून घ्यावेत. दोघी हातांच्या मध्ये छान त्याला चोळावे. त्या धन्याचे 2 भाग होईपर्यंत ते हातावर मळून घ्यावेत. हातावर मळून घेतलेले धने कुंडीत लावण्याआधी किमान 2 तास तरी पाण्यात भिजवून ठेवावे. एका वाटीमध्ये, बाउलमध्ये 2 तास भिजवून ठेवावेत. नंबर 2, धने मातीत लावण्याची व पाणी देण्याची पद्धत पाहूया. आता 2 तास पाण्यात भिजवून घेतलेले हे धने कुंडी वा मातीमध्ये एका ओळीत किंवा एकत्रित पुंजका पद्धतीने लावून घ्या. आता लागवड केलेल्या धन्यांना अंकुर फुटून कोथिंबीर उगवू लागली की झारीच्या मदतीने आरामात पाणी द्या. तसेच उगवलेल्या कोथिंबीरीला आवश्यकतेनुसार किंवा साधारण 1 दिवसाआड पाणी द्यावे. <clears throat> रोज पाणी द्यायचं नाही, 1 दिवसाआडच पाणी द्यायचं. नंबर 3, कोथिंबीर उगवल्यानंतर घ्यावयाची काळजी. कोथिंबीर लागवड केलेली कुंडी वा ती जागा जास्त सूर्यप्रकाश असेल अशा ठिकाणी असू नये. दिवसभरातून साधारण 1 तासभर ऊन मिळाले तरीही कोथिंबीरीसाठी ते पुरेसे होते. त्यामुळे कोथिंबीरीची कुंडी त्याप्रमाणे स्वयंपाकघरात किंवा बाल्कनीत ठेवावी.
कोथिंबीरीचे स्वरूप लहान असताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे खत घालू नका. मात्र तुम्ही कोथिंबीर ज्या मातीमध्ये लावणार आहात ती माती कंपोस्ट खत किंवा शेणखत मिश्रित असावी. तसेच त्या मातीमधून पाण्याचा निचरा होईल याची काळजी घ्या. जेव्हा तुम्हाला कुंडीतील कोथिंबीर वापरायची असेल तेव्हा केवळ तिची पाने तोडा. तिची पाने तोडून घ्यावीत. त्यामुळे त्याच कुंडीत कोथिंबीरीचे रोप पुन्हा नव्याने वाढण्यास मदत होते. पानं तोडली की त्या दांड्यांना आपोआप पानं येतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.